26 जानेवारी रोजी अंबरनाथ बारकूपाडा येथे वृत्तपत्रिके, मासिके, रेडिओ, दूरदर्शन, चित्रपट, छायाचित्रण आणि ऑनलाईनद्वारे बातम्या सामायिक केल्या जाऊ शकतात. या सर्वांचा देशभरातील पत्रकारिता शाळांमध्ये अभ्यास केला जातो. त्यामुळेच एकाच ठिकाणी येऊन अभ्यासपूर्ण लोकांच्या जिव्हाळ्याचे व अन्यायाविरुद्ध लोकांच्या जिव्हाळ्याचे अन्यायाविरुद्ध लढण्याची क्षमता ठेवून आम्ही आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपले पोलीस टाईम्स इलेक्ट्रॉनिक मीडिया व प्रवासी संचार ऑनलाईन डिजिटल वृत्तसेवा आपली दर्जेदार सेवा होण्यासाठी बारकूपाडा येथे एक छोटेखानी कार्यालय 26 जानेवारी या शुभ मुहूर्तावर सुरू केले आहे. तसेच अत्यंत महत्त्वाच्या म्हणजे गोरगरिबांच्या जिव्हाळ्याचा व कामधंद्याचा प्रश्न लोकांसमोर आ वसून उभा आहे. त्यासाठी व अनेक मोठमोठ्या रहिवाशी सोसायटी संकुल उभी राहिली आहेत, तेथेही सुरक्षा यंत्रणा पुरवण्यासाठी आपल्याकरता प्रभुकृपा नावे गव्हर्नमेंट ऑथराईज्ड महाराष्ट्र शासन लायसनधारी सिक्युरिटी एजन्सी सुरू केली. त्यासाठी लागणाऱ्या खात्रीशीर मनुष्यबळ पुरवण्याचीही जबाबदारी आम्ही घेतली आहे. दिनांक 26 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात बारकूपाडा अंबरनाथ पूर्व येथे उद्घाटन समयी शहरातील नामवंत, विचारवंत, समाजसेवक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक दिग्गज मंडळींनी आवर्जून हजेरी लावली होती. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांच्या शुभ हस्ते रिबीन कापून उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी उल्हासनगर येथील दबंग व रोखठोक ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवणकर, राजू गायकवाड, रामेश्वर गवई, विजय सिंग, कुसुमताई मोरे, भानुपाल, संदीप साळवे, लोकपालक पत्रकार संघटनेचे पदाधिकारी प्रदीप रोकडे, भरत कारंडे, समाजसेवक उत्तमराव बंगाळे, तायडे साहेब, पोलीस मित्र व योगा ग्रुपमधील महिला आशाताई तायडे, भारतीय जनता पार्टी महिला अध्यक्ष सुजाताताई भोईर, लँडस्केप हेरिटेजचे गणेश शिंपी, गणेश वाणी, ब्लॉक काँग्रेस अंबरनाथ कमिटीचे अध्यक्ष सुधीर जाधव, भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे, सुभाष क्षेत्रे, संजय क्षेत्रे, प्रमोद क्षेत्रे, संदेश क्षेत्रे, पत्रकार नाना शेळके, हेमंत बेदाडे, जनहित न्यूज हरिभाऊ अल्हाड, पत्रकार बबलू सातपुते, विठ्ठल भालेराव, भारत साबळे, आश्रय आनंदचे सेक्रेटरी सुनील पवार, कोणार्कचे व्यवस्थापक पाखरे साहेब, साओ इंटरनॅशनल फाउंडेशनचे संस्थापक शरद जावळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार माजी आमदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष मीनाताई दादाराव आळिंग, तसेच पीपल्स रिपब्लिकन पार्टी रायगड जिल्हा युवा अध्यक्ष सचिन भाई तांबे असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
सगळ्यात सुवर्ण दिवस म्हणजे 26 जानेवारी.
आज भारतीय घटना आज अंमलात आली. आजच्या दिवशी पाटील साहेबांच्या ऑफिसचं उद्घाटन करताय. सर्वांच्या त्यांचं उद्घाटन झाल्यानंतर रिबीन कापल्यानंतर सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं. आणि पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी उद्घाटन करावं आणि रिबीन कापावं.
चला अबे दीपक, अबे इकडून एकदा ना, इकडून.
ते रिबीन घ्या.
आज पोलीस टाइम आणि प्रवासी संचार या कार्याचं उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे, काय सांगाल याबाबत?
आज संतोष क्षेत्रे आणि जगन्नाथ जावळे यांनी त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्यासाठी मला बोलवलं. प्रथम त्यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे आणि अशा अतिशय महत्त्वाच्या दिवशी त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होत आहे आणि या ठिकाणी जे लोकांनी जे त्यांना सपोर्ट केलेला आहे हे सगळं बघून मला खूप आनंद झालेला आहे आणि त्यांना त्यांचं कार्य हे उत्तमरित्या होऊ देत त्याकरता मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून चांगलं काम करावं यासाठी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो, धन्यवाद. संदेश यांनी त्यांची प्रभुकृपा सिक्युरिटी नवीन चालू केलेली आहे आणि त्यांनाही खूप खूप त्यांच्या कामासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.